नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गेल्या वर्षी नरेंद्र मोदी यांनी नाफेडच्या माध्यमातून आणि एन सी सी एफच्या माध्यमातून जवळजवळ पाच लाख टन कांद्याची खरेदी केली असं सांगितलं होतं, परंतु त्याच्यात मोठा घोळ झालेला होता, मोठा भ्रष्टाचार त्याच्यात झालेला होता. त्याच्या संदर्भात नाफेडची थातूरमातूर चौकशी पी एम ओने केली होती. अधिकारी चोरून लपून इथं येऊन गेले, त्यांनी फक्त चौकशीचा फार्स केला, परंतु त्याच्यातून काही उघड झालं नाही किंवा नेमकं ह्या चौकशीतून काय स्पष्ट झालं हे लोकांना काही कळलं नाही. तर त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी वेगवेगळे आरोप केले की ही नाफेडची खरेदी म्हणजे मोठा घोटाळा आहे. एफ पी ओ म्हणजे शेतकरी उत्पादक कंपन्या याच्यातून खोटा माल दाखवून, म्हणजे शंभर टन असला तर दोनशे टन दीडशे टन असं दाखवून जास्त पैसे काढून घेतात आणि माल खराब झाला असं दाखवून सरकारची फसवणूक करतात. तर उपभोक्ता मंत्रालय यांनी ह्या नाफेडच्या माध्यमातून कांद्याची खरेदी केली होती. प्रत्यक्षात तो पाच लाख टन आहे किंवा त्याच्यापेक्षा कमी आहे याचं स्पष्टीकरण काही लोकांना कळलेलं नाही, शेतकऱ्यांना कळलेलं नाही. आता हा शेतकऱ्यांच्या मानगुटीवर बसवलेला हा नाफेडचा कांदा दोन दिवसापासून नरेंद्र मोदी सरकार मो राज देशातल्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये हा कांदा विकण्याचा त्यांनी घाट घातलेला आहे, विकणं विकायला सुरुवात केलेली आहे. तर याचा उद्देश फक्त एकच आहे, शेतकऱ्यांच्या शेतमालाचा भाव पाडणे किंवा शेतकऱ्यांच्या कांद्याला जो काही भाव मिळतोय तो त्यांना तितका मिळाला नाही पाहिजे. साडेतीन ते चार हजाराच्या दरम्यान आत्ता कांदा विकत असताना आणि मार्केटमध्ये प्रत्यक्षात बाजारात पन्नास रुपयाच्या आसपास किलो रुपये किलो कांद्याचा भाव असताना नरेंद्र मोदी यांनी पस्तीस रुपये किलोने कांद्याची विक्री सुरू केलेली आहे नाफेडची. म्हणजे शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्याचा एककलमी कार्यक्रम यांनी सुरू केलेला आहे. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की यांना शेतकऱ्यांना मिळालेला भाव अजिबात सहन होत नाही, यांच्या पोटात दुखतं शेतकऱ्यांना चांगला भाव मिळाला तर. कांद्याची निर्यात बंदी उठवली नाही, वारंवार कांद्याच्या भावात हस्तक्षेप केला. म्हणजे कधी हस्तक्षेप केला? ज्या वेळेस कांद्याचे भाव वाढणार आहेत किंवा वाढतात त्यावेळेसच नरेंद्र मोदी भाव वाढण्याचा कार्यक्रम करतात. परंतु ज्या वेळेस कांद्याचा भाव कमी झालेला असतो, कांदा मातीमोल विकलेला असतो, त्यावेळेस त्यांना त्याच्याशी शेतकऱ्यांशी काही देणं घेणं नसतं. त्यावेळेस कुठलं नाफेड वगैरे काही खरेदी करायला येत नाही, शेतकऱ्यांना आधार देत नाही.
आणि अशा प्रकारे शेतकऱ्यांचं नुकसान करण्यासाठी यांनी ही नाफेडची विक्री सुरू केलेली आहे. वारंवार ती अशा प्रकारे आपण फक्त कांदा उत्पादक राज्यातले असल्यामुळे आपल्याला या गोष्टी कळतात, परंतु भात असेल, तूर डाळ असेल, मूग डाळ किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी, त्याच्यानंतर हरभरा डाळ यांच्या भा यांचे भाव वाढल्यानंतर वारंवार बाहेरच्या देशातून डाळी किंवा इतर पद शेतमाल आयात करायचा आणि भाव पाडायचे, असा यांचा कार्यक्रम आहे. तर आता ही पस्तीस रुपये किलोना भाव रुपये किलोना यांनी विक्री सुरू केली, म्हणजे शेतकऱ्यांचे भाव पाडण्याचा. म्हणजे आता परिस्थिती अशी आहे की कांद्याचे भाव वाढले असते किंवा वाढण्याचाच हा काळ असतो सप्टेंबर ऑक्टोबर, परंतु वाढू नये याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. कांद्याची निर्यातबंदी उठवली नाही. नरेंद्र मोदी यांनी सांगितलं होतं दोन हजार एकोणावीसला की मी तुमचं कांदे खाल्लेले, नमक हरामी मी करणार नाही, परंतु त्यांनी वारंवार कांद्याचे भाव पाडून नमक हरामी केली. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी लोकसभेला शेतकऱ्यांनी यांना जागा दाखवल्यानंतर आता त्यांनी थातुरमातुर माफी मागितली, परंतु प्रत्यक्षात याच्यासाठी काहीही केलं नाही कांद्याचे भाव वाढण्यासाठी. आता त्यांना हे दिसणार नाही की नाफेडाचा कांदा शेतकऱ्यांचा भाव पाडत आहे म्हणून. वास्तविक जर खरंच कांद्यामुळं लोकांचं नुकस कांद्याचे भाव वाढल्यामुळे लोकांचं नुकसान होत असेल, लोकांचं बजेट कोलमडत असेल, लोकांना काय खावं अशी परिस्थिती निर्माण होत असेल, तर हा नाफेडचा कांदा एक शेतकरी म्हणून माझी मागणी आहे की स्पष्टपणे गोरगरिबांना वाटला पाहिजे. सरकारकडे रेशन वाटपाची व्यवस्था आहे, ह्या रेशनच्या व्यवस्थेतून प्रत्येक कुटुंबाला यांनी मोफत दोन किलो कांदे वाटले पाहिजे. परंतु यांना गोरगरिबांचं पडलेलं नाही, यांना फक्त मध्यमवर्गीयांचं पडलेलं आहे. जे लोक वारंवार ओरडा करतात, त्यांचं किचन कोलमडतं, अशा लोकांसाठी हा सरकारने आणलेला प्रयत्न आहे, सरकारचा हा डाव आहे शेतकऱ्यांच्या विरोधात. तर माझी मागणी आहे शेतकऱ्यांच्या वतीनं की हा कांदा सरकारने बाजारात विकू नये. हा रेशनमध्ये स्पष्टपणे गोरगरिबांना तुम्हाला द्यायचं आहे ना, गोरगरिबांचं नुकसान करायचं ना, स्पष्टपणे तुम्ही रेशनमध्ये कांदा विका आणि शेतकऱ्यांचं त्याच्यामुळं हा कांदा बाजारात नाही आला तर शेतकऱ्यांचा फायदा आहे, शेतकऱ्यांच्या मालाचे भाव वाढतील. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.